Why do we like sad songs?
हां.
हा एक मोठा विषय आहे. आपल्या जवळची, हृदयाच्या जवळची जी गाणी असतात ती तलत महमूद, मुकेश किंवा यांनी घेतलेली, इतरांच्या भाषेमध्ये रडकी गाणी पण आवडतात ती लोकांना.
हं. हं. हो.
गझल ऐकायला आवडते.
करेक्ट.
गझलमधले गझल तर कायम सगळी उर्दू शायरी जी आहे की दिल तुटना याच्यावरच आहे.
हो.
याचं कारण असं आहे की तो जी दुःखाची अनुभूती मांडतो आहे शब्दांमध्ये, ते माझ्या बाबतीत घडलेलं नाही, याच्या बाबतीत घडलेलं आहे. हा एक रिलीफ फिनॉमिना असतो.
ओह!
आणि कुठल्याही मग ते फिजिकल पेन असो की मेंटल पेन असो, शेवटी त्याच्या परसेप्शननी ओपिऑइड, डोपामिन दोन्ही रिलीज होतात. डोपामिनच्या दोन गोष्टी, सुखावहतेची भावना आणि लत लागणे, पुन्हा पुन्हा तो अनुभव घ्यावा वाटणे.
हं.
उदासीन गाणी, दुःखद गाणी, ही दिल टूटना वगैरे याची गाणी पुन्हा पुन्हा ऐकावं वाटतात, कारण पुन्हा पुन्हा ते थोडंसं डोपामिन रिलीज होतं आणि ही एक रिलीफची भावना.
हं. हं. हो.